जयसिंगपुरात रंगपंचमीचा उत्साह, तरुणाई रंगाच्या धुंदीत थिरकली, शहरात चोख पोलीस बंदोबस्त. आज जयसिंगपूर शहरात रंगपंचमीचा मोठा उत्साह पाहायला मिळाला. तरुण तरुणी, महिला आणि पुरुष यांनी एकत्र येत रंगांची मनसोक्त उधळण करत समता आणि प्रेमाचा संदेश दिला.
शहराच्या गल्लीबोळापासून ते प्रमुख चौकापर्यंत सर्वत्र रंगाची उधळण सुरू होती. कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी शहरात क्रांती चौकासह अनेक ठिकाणी पोलिसांचा चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता. शहरातील रस्त्यांवर अनेक तरुण तरुणी दुचाकीवरून मित्र आणि नातेवाईकांना रंगवण्यासाठी फिरताना दिसत होते. अनेक चौकामध्ये पाण्याच्या पाईपने रंगाचं पाणी उडवून तरुणांनी आनंद व्यक्त केला. यासोबतच अनेक ठिकाणी गाणी लावून नागरिक नाचत गात रंगामध्ये तल्लीन झाले होते. पोलिसांचा चोख बंदोबस्त असल्याने शहरात कोणताही अनुचित प्रकार घडला नाही. एकंदरीत जयसिंगपूर शहरात रंगपंचमीचा सण मोठ्या आनंदात आणि उत्साहात साजरा झाला. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, जयसिंगपूर. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.